पोलीस आयुक्त nagpur शहर यांच्या संकल्पनेतून सुरू असलेल्या operationshakti अंतर्गत गुन्हे शाखेच्या सामाजिक सुरक्षा विभागाचे पथक पेट्रोलिंग करीत होते. दरम्यान मिळालेल्या खात्रीशीर माहितीच्या आधारे एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीतील हॉटेल एम एच फोर्टी वानाडोंगरी येथे धाड टाकण्यात आली. या कार्यवाहीत निखिल निळकंठ सोनवणे वय वर्ष सत्तावीस राहणार चांदूर रेल्वे अमरावती याच्यासह त्याचे साथीदार योगेश कैलास ठाकरे, हर्षल कैलास ठाकरे आणि संतोष गणपत बिसेन हे सर्व आरोपी संगनमताने आर्थिक फायद्यासाठी देहव्यवसाय करवून घेत असल्याचे समोर आले. पोलिसांनी आरोपींच्या ताब्यातून परराज्यातील तीन पीडित महिलांची सुटका केली आहे. कार्यवाही दरम्यान दोन हजार पाचशे रुपये रोख रक्कम, दोन मोबाईल फोन तसेच आरोपींच्या मालकीची हुंडाई I twenty car आणि इतर साहित्य असा मिळून एकूण अंदाजे तीन लाख एक्केचाळीस हजार तीनशे तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहितेच्या कलम एकशे त्रेचाळीस दोन तीन तसेच अनैतिक देहव्यापार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे छप्पन्न मधील कलम तीन, चार आणि पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींना मुद्देमालासह पुढील कारवाईसाठी एमआयडीसी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून फरार आरोपींचा शोध व पुढील तपास सुरू आहे.